ठरल्याप्रमाणे 11 सप्टेंबर 1893 रोजी अमेरिकेतील शिकागो येथे विश्व धर्म परिषद संपन्न झाली. श्री आणि श्रीमती हेल यांच्यासह स्वामीजी त्या सोहळ्याला उपस्थित होते. व्यासपीठावर जगभरातील विविध धर्मांचे प्रतिनिधी असलेले वक्ते बसले होते. केशरी पायघोळ कफनी घातलेले स्वामीजी थोडे तणावाखाली असले तरी तेजस्वी दिसत होते. त्यांची वेळ येताच स्वामीजी पुढे झाले आणि ते श्रोत्यांना संबोधित करत म्हणाले, अमेरिकेतील माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो. त्या वाक्याचा प्रभाव जणू तळपत्या विजेसारखा होता. श्रोते नकळत उभे राहिले आणि त्यांच्या आरोळ्या आणि टाळ्या तब्बल 2 मिनिटं कडाडत राहिल्या. सर्व धर्मातील एकात्मतेबद्दलचं स्वामीजींचं बोलणं श्रोत्यांच्या अंतरंगात खोलवर निनादत राहिलं. स्वामीजींच्या भाषणाने रातोरात साऱ्या जगभरात खळबळ उडवून दिली. विश्वधर्म परिषदेनंतर स्वामीजींनी व्याख्यानं देत आणि तिथल्या लोकांच्या मनातील भारताच्या ज्ञान आणि संस्कृतीबद्दलच्या असंख्य शंकांचं समाधान करीत संपूर्ण अमेरिकेचा दौरा केला. एकदा एका धर्मगुरूनं स्वामीजींना आपल्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं. त्याने त्याच्या घरी, जिथे असंख्य धार्मिक पुस्तकं रचून ठेवली होती, अशा त्याच्या ग्रंथालयात स्वामीजींना आग्रहानं नेलं. तिथं जाणीवपूर्वक भगवद्गीता तिथल्या पुस्तकांच्या ढिगाच्या तळाशी तर बायबल ढिगाच्या सर्वात वर ठेवलेलं होतं. मी केलेली पुस्तकांची रचना तुम्हाला आवडली का? त्या धर्मगुरूनं स्वामीजींना खवचटपणे विचारलं. स्वामीजी तात्काळ उत्तरले, हो, तुम्ही भगवद्गीता तळाशी ठेवली आहे याचाच अर्थ तुम्ही हे मान्य केलं आहे की भगवद्गीता जगातल्या सर्व धर्मांचा पाया आहे. स्वामी विवेकानंदांचं उत्तर ऐकून तो धर्मगुरू अक्षरशः चमकला आणि गप्प झाला. अमेरिकेनंतर स्वामीजींनी इंग्लंडचा दौरा केला, जिथे त्यांच्या व्याख्यानांची प्रचंड प्रशंसा केली गेली. मार्गरेट नोबल नावाच्या एका आयरिश शिक्षिकेनं त्यांच्या अनेक भाषणांना हजर राहून स्वामीजींना अनेक कठीण प्रश्नांची उत्तरं द्यायला लावली. स्वामीजींच्या प्रतिसादानं त्यांच्या साऱ्या शंका फिटल्या. त्यामुळे नंतर त्या भगिनी निवेदिता या नावानं स्वामीजींच्या एक समर्पित शिष्या झाल्या. स्वामीजींपासून प्रेरणा घेऊन त्या भारतात आल्या आणि त्यांनी कलकत्ता येथे कन्याशाळा स्थापन करून आपलं आयुष्य शिक्षण आणि सेवेसाठी अर्पण केलं.